Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी
विषय मराठी,
प्रकरण नंबर 11वे प्रकरणाचं नाव आहे
गोष्ट अरुणिमाची.
या प्रकरणाच्या खाली पान नंबर 42, 43 व 44 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे, या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला कृतीमध्ये प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
आकृती पूर्ण करा.
आकृती पूर्ण करामध्ये अरुणिमाचा ध्येयवादी दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. तर त्या कृती आपल्याला सांगता येईल ते आहे,
फुटबॉल व व्हॉलीबॉल या खेळांची नॅशनल चॅम्पियनशिप मिळवली.
खेळाशी जोडलेली राहण्यासाठी CISF मध्ये नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला. याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
खालील कृतीतून अभिव्यक्त होणारे अरुणिमाचे गुण लिहा.
तर आपल्याला या ठिकाणी खाली काही कृती दिलेली आहे. तर या फुटबॉल आणि व्हॉलीबॉलची नॅशनल चॅम्पियनशिप मिळवली त्या.
अरुणिमा.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे,
अरुणिमाच्या कणखर व धाडसी मनाची साक्ष देणारी वाक्य पाठातून शोधून लिहा.
आपल्याला अरुणिमाच्या कणखर आणि धाडसी वृत्तीची मनाची साक्ष देणारी वाक्य आपल्याला पाठातून शोधून या ठिकाणी लिहायची आहे. तर ती वाक्य आहे, ध्येयापासून विचलित करू पाहणारे कष्टदायी प्रशिक्षण यातून मी तावून सलाखून निघत होते. अजून दुसरं वाक्य आहे, उजव्या पायाची हाडे एकत्रित राहण्यासाठी त्यात स्टीलचा रॉड घातलेला होता, त्यावर थोडा जरी दाब दिला तरी वेदनांचे झटके बसत.
मी अपंग, त्यात मुलगी, म्हणून कसल्याही प्रकारची सवलत किंवा सहानुभूती नको होती मला. आपलं मन जसं सांगतं तसंच, अगदी तसंच आपलं शरीर वागतं. मी अशी आणि तशी मरणारच होते, तर मग माझ्या यशाचे पुरावे असणे आवश्यकच होते, अत्यावश्यकच होते. हे आहेत अरुणिमाच्या कणखर किंवा धाडसी मनाची साक्ष देणारी वाक्ये. यानंतर आपल्याला 5 नंबर दिलेला आहे.
अरुणिमाविषयी उठलेल्या खालील अफवांबाबत तुमची प्रतिक्रिया लिहा.
तर अरुणिमाबाबत उठलेल्या अफवाबाबत आपल्याला आपली प्रतिक्रिया लिहायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला अ दिलेला आहे.
शरीराला जखमा झाल्यामुळे बहुधा अरुणिमाच्या डोक्यावरही परिणाम झालेला दिसतोय.
तर यावर आपल्याला आपली प्रतिक्रिया लिहायची आहे. तर ती प्रतिक्रिया आपल्याला या पद्धतीने देता येईल. समाजातील बहुसंख्य लोक मनाने दुबळे असतात, त्यामुळे अरुणिमाच्या अपार धाडसावर विश्वास बसत नाही. शरीरावर झालेल्या आघातामुळे तिचा मानसिक तोल ढळून वेडाच्या भरात तिच्या हातून असे कृत्य घडले असावे अशी शंकाही अनेकांच्या मनात आली असणार. यानंतर दुसरी अफवा आहे.
अरुणिमाकडे प्रवासाचे तिकीट नव्हते म्हणून तिने रेल्वेतून उडी मारली.
तर यावर आपल्याला आपली प्रतिक्रिया अशी देता येईल. अरुणिमाने तिकीट काढले नसणार, त्यामुळे TCच्या नजरेतून सुटण्याच्या प्रयत्नात तिने गाडीतून उडी मारली असावी अशी शंका काही जणांना येते. अलीकडे प्रामाणिकपणावरील, सज्जनपणावरील समाजाचा विश्वास डळमळीत झाला आहे. त्यामुळे कोणाच्याही चांगल्या कृतीतून वाईट अर्थ काढण्याची सवय समाजाला लागली आहे, हेच या प्रतिक्रियेवरून दिसून येते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक 6 दिलेला आहे.
पाठातून तुम्हाला जाणवलेली अरुणिमाची स्वभाववैशिष्ट्ये लिहा.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 8वा दिलेला आहे.
पाठात आलेल्या खालील वाक्यांचे मराठीत भाषांतर करा.
तर आपल्याला यांचं मराठीमध्ये भाषांतर या पद्धतीने.
खडतर अनुभव लिहा.
तर आपल्याला ते खडतर अनुभव या पद्धतीने सांगता येईल. मृत्यू येईल असे वाटायला लावणाऱ्या कृती करणे,
अतिशय कठीण प्रशिक्षण,
जीवघेणे आणि कठीण गिर्यारोहण,
मरणप्राय यातना.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक 10वा दिलेला आहे.
खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा.
आपल्याला या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अधोरेखित शब्द दिलेला आहे, तर या अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. परंतु विरुद्धार्थी जर शब्द लिहिला तर प्रयत्नाने सोपी वाटही पार करता येते या पद्धतीने.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 11 दिलेला आहे.
खालील वाक्यातील क्रियापदे ओळखा.
तर अ,
सायरा आज खूप खुश होती.
तर या वाक्यातील क्रियापद आहे आ दिलेला आहे.
होती. अनुजाने सुटकेचा निश्वास टाकला.
तर यामधील क्रियापद आहे ई दिलेला आहे.
टाकला. मित्राने दिलेल्या गोष्टीचे पुस्तक अब्दुलला खूप आवडले.
तर क्रियापद आहे जॉनला नवीन कल्पना सुचली, तर यामधील क्रियापद आहे
आवडले. सुचली.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 12 दिलेला आहे.
खालील तक्ता पूर्ण करा.
आपल्याला इकडे दिलेले आहे शब्द, तर यातील मूळ शब्द, त्याचं लिंग, वचन, सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय आणि विभक्ती आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे. तर आपल्याला त्या या पद्धतीने लिहिता येतील. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक 13 दिलेला आहे.
स्वमत.
स्वमतमध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
आपलं ध्येय साध्य करताना प्रयत्न निष्फळ ठरणे म्हणजे अपयश नसतं. या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा.
आपलं ध्येय साध्य करताना प्रयत्न निष्फळ ठरणे म्हणजे अपयश नसतं. तर या वाक्याचा आपल्याला अर्थ सांगता येईल, 10वी 12वीच्या परीक्षेत नापास झाल्यामुळे किंवा एखादा पेपर कठीण गेला म्हणून विद्यार्थी आत्महत्या करतात, अशा बातम्या अनेकदा आपल्याला ऐकू येतात. हे साफ चुकीचं आहे. त्यांना वाटते नापास झाल्यामुळे नामुष्की येते, तोंड दाखवायला जागा राहत नाही. पण खरोखरच परीक्षेतले अपयश ही नामुष्की असते काय? याबाबत थोडा विचार केला पाहिजे. आपण खूप गुण मिळविण्याला परीक्षेत यश मानतो, पण हे बरोबर आहे काय? गुण महत्वाचे नसतात, ज्ञान महत्वाचे असते. गुण हे साधन असते, तर ज्ञान हे साध्य असते, आपले ध्येय असते. आपण गुणांना महत्त्व जास्त देतो, इथंच खरा घोटाळा निर्माण होतो. ध्येय प्राप्त करताना आलेले अपयश हे तात्पुरते असते, त्याने खचून जाता कामा नये. किंबहुना यानंतर स्वमतमध्ये आपल्याला आ दिलेला आहे.
प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते, याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा.
तर आपल्याला यावर आपले विचार असे सांगता येईल की कोणतीही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसारखी नसते, कोणतीच नसते. एखाद्याला नृत्य आवडते, एखाद्याला गायला आवडते, एखाद्याला दुसऱ्याची मदत करायला आवडते, तर कोणाला समाजातील घडामोडींशी दोस्ती करणे आवडते.
आपल्यातला असा वैशिष्ट्यपूर्ण गुण कोणता आहे हे आपण शोधले पाहिजे. या गुणांची जोपासना केली पाहिजे. मग आपल्या हातून आपोआपच लोकोत्तर कामगिरी पार पडेल. अरुणिमाने नेमकं हेच केले. खरे तर अपंग बनलेली अरुणिमा आयुष्यात काहीच करू शकली नसती, पण तिने जिद्दीने स्वतःमधला वेगळा गुण ओळखला, स्वतःचे सामर्थ्य शोधले आणि अशक्य वाटणारी कामगिरी पार पाडली. प्रत्येक व्यक्तीमध्ये अशी अरुणिमा असतेच, फक्त त्या अरुणिमाचा आपण शोध घेतला पाहिजे. जीवनाचा हाच महामंत्र आहे. यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे.
तुमच्या मनातील एव्हरेस्ट शोधा व शब्दबद्ध करा.
तर आपल्याला असं सांगता येईल, आपण दिवसभर कोणती ना कोणती कृती करत असतो. त्यावेळी आपल्या मनात कोणता तरी हेतू असतो. हेतूशिवाय कोणतीही कृती अशक्य नसते. आपला हेतू म्हणजेच आपले ध्येय होय. खूप पैसा मिळविणे हे ज्याच्या आयुष्यात
हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कमेंट करा.
अ दिलेला आहे.
उतारा वाचून दिलेल्या कृती करा.
आपल्याला यामध्ये 1 नंबर दिलेला आहे.
खालील भाव व्यक्त करणारे वाक्य उतार्यातून शोधून लिहा.
वृक्ष बहरू लागले आहेत. तर या उतार्यामधून आपल्याला हे भाव व्यक्त करणारे वाक्य उतार्यातून शोधून लिहायचे आहे. तर वृक्ष बहरू लागले आहे तर उतार्यामध्ये दिलेला आहे.
वृक्ष पर्णांनी अंग धरले आहे.
नदी नाल्यांना भरपूर पाणी आहे, तर वाक्य आलेलं आहे इथं उतार्यामध्ये.
करंगळीची सोंड झाली आहे.
यानंतर आपल्याला याच खाली 2 नंबर दिलेला आहे.
स्पष्ट करा.
त्यामध्ये अ दिलेला आहे,
पाणी समजूतदार वाटते.
तर आपल्याला स्पष्ट करायचं आहे, तर आपल्याला असं सांगता येईल, पाणी शांतपणे वाहते तेव्हा ते जणू काही कोणतेही नुकसान होऊ नये याची काळजीच घेत असावे असा भास होतो, म्हणून ते त्यावेळी समजूतदार वाटते. यानंतर आपल्याला याच खाली आ दिलेला आहे,
पाणी क्रूर वाटते.
तर आपल्याला स्पष्ट करता येईल, नदी काठावरच्या गरिबांच्या झोपड्या उद्ध्वस्त करणाऱ्या पुराच्या पाण्याला पाहिल्यावर त्याच्या मनात त्या गरीब दुबळ्या माणसाबद्दल कणवच नसावी अशी भावना मनात जागी होते आणि ते पाणी स्वभावाने क्रूर असावे असे वाटू लागते. यानंतर आपल्याला याच उताराच्या खाली आ दिलेला आहे,
खालील आकृत्या पूर्ण करा.
यामध्ये 1 नंबर दिलेला आहे.
वर्षा ऋतूतील निसर्गाचे रूप.
तर वर्षा ऋतूतील निसर्गाचे रूप आकाश ढगांनी पूर्णपणे झाकून गेलेले असते,
संपूर्ण अवकाश पाणवलेला असतो.
अधूनमधून पाऊस कोसळत असतो,
सगळीकडे हिरवीगार वनराई पसरलेली असते.
नदी नाल्यातून पाणी ओसंडून वाहत असते.
नवे पाणी उसळत, घुसळत व फेसाळत वाहते.
आपल्याला पुढे 2 नंबरची आकृती पूर्ण करायची आहे.
पुढे वाहता वाहता पाण्याकडून होणाऱ्या विविध क्रिया.
तर पुढे वाहता वाहता.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take care.
Take care.